नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या YouTube channel Rising star Parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुट पालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुट पालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुट पालनात 5 गावरान कोंबड्या मागे 100% असावा एक गावरान कोंबडा. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता गावरान कुक्कुटपालनात 5 गावरान कोंबड्यांमागे 100% असावा एक गावरान कोंबडा. पण 5 गावरान कोंबड्या मागे एक गावरान कोंबडा का असावा? जर 5 गावरान कोंबड्या मागे आपण या ठिकाणी एक गावरान कोंबडा ठेवला तर याचा आपणास काय फायदा होणार? आणि जर आपण 5 गावरान कोंबड्या मागे एक गावरान कोंबडा ठेवला नाही तर याचं काय नुकसान होणार? या प्रत्येक प्रश्नाची अचूक माहिती व अचूक उत्तरे प्राप्त करण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. यामुळे माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाला होईल 100% फायदा. जर राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार.
आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात 5 गावरान कोंबड्यांमागे 100% असावा एक गावरान कोंबडा. होय मित्रांनो, हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की 5 गावरान कोंबड्या मागे आता 100% असावा एक गावरान कोंबडा. जर आपल्या फार्ममध्ये 5 गावरान कोंबड्या मागे एक गावरान कोंबडा नसेल तर आपलं काय होणार या ठिकाणी नुकसान समजावून सांगतो. हे समजावून तर सांगणारच आहे मित्रांनो, पण त्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आपली अडचण आहे की आपला खाद्याचा खर्च वाढतो, आपली अडचण आहे की आपल्याला कोंबडीवर आलेला आजार समजत नाही, आपली अडचण आहे की आपली कोंबडी आजारी पडून दगावते, आपली अडचण आहे की आपला फार्म मोठा होतच नाही, आपल्याला इन्क्युबेटरचा वापर करून कसे पिल्ले काढायचे माहीत नाही, त्या पिल्लांना मोठं कसं करायचं माहीत नाही, आणि भविष्यात तयार होणारा जो माल आहे म्हणजे गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ल यांची मार्केट कधी कुठं आणि कशी करावी या तुमच्या जर समस्या असतील तर मित्रांनो तुमच्यासाठी आनंदाची वार्ता की आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत Rising star parbhani तुम्हाला करणार या ठिकाणी मदत, आणि ही मदत प्राप्त करण्याची सुवर्ण संधी तुम्हाला मिळत आहे की आता रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये आपण जॉईन होऊ शकता, ज्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी माहिती मिळणार. तुमच्या मनात एकही समस्या शिल्लक ठेवली जाणार नाही. आणि मला सांगा, तुमच्या मनात समस्या नसेल तर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कोणी वंचित करू शकतो? अजिबात नाही.
तर मग याच्यामध्ये मार्गदर्शन करण्याची पद्धत कशी आहे समजावून सांगतो. मार्गदर्शन अशा पद्धतीनं होतंय की दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपले लखन सर, ज्यांचा नंबर आहे 8421826262, तुम्ही या क्रमांकावरती कॉल करून उत्तर प्राप्त करू शकता. आणि दर रविवारी 7 वाजता संध्याकाळी माझं लेक्चर असते मित्रांनो, ऑनलाईन सेशन. याच्यामध्ये पहिल्यांदा माझं लेक्चर होईल, त्यानंतर त्या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये वातावरण कसं राहणार याबद्दल माहिती देणारं वेदर बुलेटिन आणि शेवटी प्रश्न उत्तर. यामुळे तुमच्या मनात, तुमच्या ध्यानात एकही समस्या शिल्लक राहत नाही. आणि समस्या शिल्लक राहिली नाही तर मला सांगा, तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कोणी वंचित करू शकेल? अजिबात नाही. मग लगेच मनात प्रश्न, सर किती छान, पण कसं जॉईन व्हायचं, किती फीस आहे सांगा ना. बघा, एका दिवसाचं 2 दिवसाचं ट्रेनिंग घ्यायला गेला 1.5, 2, 3, 4 हजार खर्च येतो हो. पण 1 आणि 2 दिवसात कुक्कुटपालन काही समजत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कायमस्वरूपी या ठिकाणी प्रशिक्षण हवं असेल तर आमच्यासोबत जोडले जा, केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये. याच्यासाठी काय करायचंय मित्रांनो, की आपल्याला एकच काम करायचंय, कॉल करायचा आहे 8421826262 वर. आपल्या लखन सरांना सांगायचंय, सर आम्हाला ट्रेनिंग सेशनला जॉईन व्हायचंय. मग लखन सर सांगतील, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड टाका. त्यानंतर लखन सर तुम्हाला फोन पे आणि गुगल पेचा माझा नंबर देतील. तो नंबर असणार आहे 8265088460. या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की तुम्हाला आपल्या नशीब बदलणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये रजिस्टर करून घेण्यात येईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित आपणास करू शकणार नाही. काय तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचंय? काय तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे? जर होय तर मित्रांनो आजच आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम सोबत जॉईन व्हा. नशीब पलटण्यासाठी सगळं जुळून आले, फक्त एक कॉल करायचा आहे 8421826262 वर. तर ही झाली मित्रांनो ट्रेनिंगबद्दल पूर्ण माहिती. आता बघूयात की गावरान कुक्कुटपालनात 5 गावरान कोंबडी मागे 1 गावरान कोंबडा का असावा. बघा मित्रांनो, मी बऱ्याच जणांना समस्या आले, सर आम्ही सगळं खाद्य देतो, सगळं व्यवस्थित आहे, तरी आमच्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन कमी आहे. सर आमच्या गावरान कोंबड्या आहेतच का नाही तेच कळत नाही. कोंबडी खाली अंडे ठेवले पिल्लं जास्त काढत नाहीत, मशीनमध्ये अंडे टाकले तरी पिल्लं लागत नाहीत. सर सांगा ना, असं का होतंय की आमच्या कोंबडीचं अंडे उत्पादन कमी आहे, आमच्या कोंबडीपासून आम्हाला पिल्ले प्राप्त होत नाहीत, काय आमची कोंबडीच गावरान नाही? मित्रांनो एवढ्या लवकर कोणत्याही निर्णयावरती पोहोचू नका. विचार करून बघा की आपल्या फार्मवर कोंबडी मागं किती कोंबड्या आहेत. तुम्हाला आठवतंय का? अजिबात नाही. 100 पैकी 99 जणाला हे माहीतच नाही की कोंबडीसोबत किती कोंबड्या आहेत आणि कोंबडीसोबत किती कोंबड्या असायला पाहिजेत.
लक्षात घ्या मित्रांनो, जर आपल्याला अंड्याचं उत्पादन वाढवायचं असेल तर कोंबडी सोबत कोंबड्यांची संख्या योग्य असायला पाहिजे. 5 गावरान कोंबडी संगे जर एक गावरान कोंबडा ठेवला तर कोंबडी सोबत कोंबडा कंटिन्युअस क्रॉसिंग करणार. मला सांगा, कोंबडी सोबत कोंबडा क्रॉसिंग जर जास्त काळ करत असेल तर यामुळे आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढते, कोंबडी जास्त काळ खुडूक राहत नाही, कोंबडी जास्त काळ अंडे देते. लक्षात घ्या, कोंबडी सोबत जास्त कोंबड्या असतील तर यामुळे अंड्याची साईज सुद्धा मोठी होते आणि मोठ्या साईजच्या अंड्यामधून मित्रांनो फर्टिलाइज अंडे असल्या कारणास्तव पिल्ले या ठिकाणी मिळतात. तुम्हाला एक एक करून या ठिकाणी फायदे समजावून सांगतो, त्यानंतर तुमच्या हे सगळं सगळं लक्षात येईल. तर बघा मित्रांनो, कोंबडी सोबत जेव्हा कोंबडा क्रॉस होत असतो तेव्हा ते काही जास्त काळ अंडे उत्पादनासाठी अनुकूल परिस्थिती नसते. एखाद्या दिवशीचं अंड त्या ठिकाणी फलित होते, म्हणजे फर्टिलाइज म्हणजे पिल्लं निघण्यासाठी यशस्वी होते. काही जणांना वाटते की कोंबडीसोबत एकदा कोंबड्यानं क्रॉस केले की ती 15 दिवस अंडे घालतच राहते, असं नसते. कंटिन्युअस कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस झाला तरच अंडे मिळत असतात बरं काय मित्रांनो. मग अशा परिस्थितीमध्ये कोंबडीसोबत कोंबडा कंटिन्युअस क्रॉस होणं गरजेचं आहे. काही फार्मवरती कोंबडे जर कमी असतील तर खुडूक कोंबड्या असण्याचं प्रमाण जास्त काळ असते. मग अशा परिस्थितीमध्ये 5 गावरान कोंबडी मागे एक गावरान कोंबडा ठेवला तर सातत्यानं आपल्या कोंबडीसोबत कोंबड्याचं क्रॉसिंग होणार. कोंबडीसोबत कोंबड्याचं सातत्यानं व निरंतर क्रॉसिंग होत राहिलं तर आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार. दुसरी गोष्ट, आपल्या कोंबडीच्या अंड्याची साईज वाढणार. तिसरी गोष्ट, आपली कोंबडी जास्त काळ खुडूक राहणार नाही. चौथी गोष्ट, शुक्राणूंचा प्रवेश अंड्यामध्ये होणार आणि यामुळे फलित अंड मिळणार, म्हणजे ज्या अंड्यातून गंदे होण्याचं प्रमाण कमी असणार आणि फलित असण्याचं प्रमाण जास्त असणार. म्हणून मित्रांनो, कोंबडी खाली अंडे ठेवून पिल्ले जास्त निघत नसतील, हे अंडे इन्क्युबेटरमध्ये टाकल्यावर पिल्ले जास्त निघत नसतील तर एकदा तपासून पाहायला काय हरकत आहे की आपल्या कोंबड्यांसोबत किती कोंबडे आहेत. ज्यांच्या फार्मवर 5 गावरान कोंबड्या मागे एक गावरान कोंबडा असतो त्यांच्या फार्मवर कोंबडीचं अंडे उत्पादन 30% अधिक असतंय आणि कोंबडी खाली अंडे ठेवून अथवा इन्क्युबेटर मधून पिल्ले काढली तर 80 ते 90% रिझल्ट प्राप्त होतो. म्हणून मित्रांनो, 5 गावरान कोंबडी मागे 100% असावा एक गावरान कोंबडा. जर असं केलं नाही तर अंडे कमी मिळतील, कोंबडी जास्त काळ खुडूक राहील आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला अंड्यातून पिल्ले जास्त प्राप्त होणार नाही. यामुळे तुम्हाला विनंती करतो मित्रांनो की आपण 5 गावरान कोंबडी मागे एक गावरान कोंबडा अवश्य ठेवावा. ही छोटी मोठी माहिती मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये देतो, ज्यामुळे माझ्यासोबत जोडलेले कुक्कुटपालक बांधव याच माहितीचा वापर करून आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. तुम्हाला वाटत नाही का हो की तुम्हीही लाखोंचा निव्वळ नफा कमवावा? जर वाटत असेल तर कशाला थांबलात मित्रांनो?
आजच्या आज रायझिंग स्टार परभणीच्या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये घ्या ना रजिस्ट्रेशन करून. रजिस्ट्रेशन करण्यासाठी 8421826262वर कॉल करा. लखन सर फोन उचलतील. मग त्यांच्या व्हॉट्सअप क्रमांक 8421826262वर नाव, पत्ता आणि पिनकोड टाईप करून पाठवा. त्यानंतर Lakhan sir PhonePe, Google Pay number पाठवतील. हा नंबर असणार आहे 8265088460. मग याच्यावरती आपण 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि तुम्हाला गावरान कुक्कुटपालनामध्ये लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ की ज्यामध्ये 5 गावरान कोंबडी मागे 1 गावरान कोंबडा का असावा मी समजावून सांगितलं. मित्रांनो, भविष्यात मार्केटिंगची चिंता आपली दूर करायची असेल तर आम्ही 36 जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर नाव, पत्ता आणि पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमच्याकडे 5 कोंबडी मागे 1 कोंबडा आहे अथवा नाही, किंवा तुमच्याकडे किती कोंबडे आणि किती कोंबडे आहेत हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर ते देखील कळवा. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडला असणार हा तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिलं असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानतो. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण देखील मला आपलं मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.